मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघतात रोखठोक. malvanच्या राजकोट किल्ल्यावर आठ साडेआठ महिन्यापूर्वी छत्रपती शिवरायांचा एक पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आला. मोठा गाजावाजा करून त्याचा उद्घाटन देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आणि आठ साडेआठ महिन्यात हा पुतळा पूर्णतः कोसळला. पुतळा कोसळल्यानंतर, पडल्यानंतर एक राज्यभरामध्ये जी संतापाची लाट उसळली, या संतापात आणखी भर टाकण्याचं काम राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी केलं. खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत, राज्याचे गृहमंत्री आहेत, परंतु सातत्याने अतिशय प्रच्छन्न असा शब्दच्छल करते करतात. सर्वसामान्य लोकांच्या डोक्यामध्ये सनक जावी, तिडीक जावी अशा पद्धतीचे शब्द ते वापरतात आणि जणू काही मराठी शब्दांचा वापर, हेराफेरी, जगलरी आपल्यालाच जमते आणि आपण बोलतो त्यावर महाराष्ट्रातली जनता विश्वास ठेवते या भ्रमापोटी ते बोलत असतात. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला, त्यांनी महाराजांचा, महाराष्ट्राच्या एकूणच अस्मितेचा अपमान झाला. अशा पद्धतीने इव्हेंटजीवी सरकार आणि भाजप हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांच्या बाबतीत बघत असेल तर ते महाराष्ट्राला काळजी करण्यासारखं निश्चित आहे. परंतु बदमाशी अशी की महाराष्ट्र सरकारवर हे प्रकरण शेकू नये म्हणून तात्काळ खुलासा करायला जेव्हा फडणवीस समोर येतात आणि सांगतात या पुतळ्याचा आणि महाराष्ट्र सरकारचा काही संबंध नाही, मग काही प्रश्न निर्माण असे होतात की नेव्हीला खरं हे जे आहे समुद्रकिनाऱ्यावरचा हा पुतळा आणि हा किल्ला जो आहे हा नेव्हीच्या ताब्यात आहे आणि नेव्हीला कल्याणचा युवा शिल्पकार की ज्याला अजून दीड दोन फुटाच्या वर ज्यांनी अजून शिल्प तयार केली नाहीत, काही अनुभव नाही, एक सव्वीस सत्तावीस वर्षाचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा खासदार मुलगा श्रीकांत शिंदे यांचा मित्र असणारा जयदीप आपटे याचं नाव नेव्हीच्या अधिकाऱ्यांकडे कसं जातं?
दोन तीन डिझाईन नापसंत करून यांनी सादर केलेली, जयदीप आपटेंनी सादर केलेली कलाकृती किंवा ते शिल्पकृती नेव्हीच्या अधिकाऱ्यांकडून निवडली जाते. राज्याच्या बांधकाम खात्याने पुढाकार घेऊन हे बांधकाम केल्याचं उघड झालेलं आहे. राज्य सरकारने त्याच्यासाठी आठ कोटींचा खर्च केला आहे, हेही उघड झालं आहे. तरीही बेशरमपणे देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की महाराष्ट्र सरकारचा त्याचा काही संबंध नाही. महाराष्ट्र सरकारचा संबंध नसला तर नेव्हीनी आणि इतर सगळ्यांनी पुढची कारवाई का केली नाही? महाराष्ट्र सरकारने अज्ञात गुन्हेगारांच्या विरोधात किंवा अज्ञातांच्या विरोधात तात्काळ पुतळा पडल्यानंतर गुन्हे का दाखल केले? अरे ज्याच्या अजून तपास बाकी आहे, नेमकं काय झालं, कसं झालं, कशाने पुतळा पडला, नटबोल्टनी पडला, पंचेचाळीस किलोमीटर प्रति वेगानं वारे आले, खारे वारे आले, गंजला, कशाने पडला याची चौकशी काहीही नसताना सरकारने गुन्हे, पोलिसांनी गुन्हे कशाला दाखल केले, सुमोटो कसे दाखल केले? बांधकाम खात्याने मग साधारणतः आठ दिवसापूर्वी संबंधितांना पत्रव्यवहार का केला की ते नटबोल्ट गंजलेले वगैरे आहेत? हे जर नेव्हीच्या ताब्यात होतं तर बांधकाम खातं, राज्य सरकारचं बांधकाम खातं याची उठाठेव का करत होतं? हे यासारखे असे अनंत प्रश्न या निमित्ताने निर्माण होतात की ज्याची उत्तरं राज्य सरकारला आणि देवेंद्र फडणवीसांना द्यावी लागतील. ते देणं कठीण आहे, म्हणून आतापासून अंग झटकण्याचं काम, काखा वर करण्याचं काम देवेंद्र फडणवीस करतात. राज्य सरकारमधला इतर जबाबदार कुणीही नेता या पद्धतीचं वक्तव्य करत नाहीत. दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सपशेल महाराष्ट्रातल्या बारा तेरा कोटी लोकांची माफी मागून ते वेगळे झालेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं काही या संदर्भात स्टेटमेंट नाही आहे, कारण की मुख्यमंत्र्यांच्या ठाणे कल्याण कनेक्शन या निमित्ताने पुतळ्याचं त्याच्यावर संशयाची सुई जाती आहे. काहीही अनुभव नसताना हा कथित शिल्पकार जयदीप आपटे, डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार कल्याणचे, मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव यांचा मित्र, मित्रत्वाच्या पोटी एखाद्या माणसाला आठ कोटी रुपयाचं कंत्राट, आणि असं कंत्राट की ज्याच्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये सबंध महाराष्ट्राचं एक कुल दैवत ज्यांना समजलं जातं, ज्यांच्या नावाविषयी प्रचंड प्रत्येक पावलं अतिशय सजगतेनं सावधतेनं उचलावी लागतात, अशा एका महापुरुषाचा पुतळा निर्माण करताना त्या त्या क्षेत्रातले जे इतिहासतज्ञ आहेत, शिल्पकार आहेत, महाराष्ट्रात एकापेक्षा एक शिल्पकार आहेत ज्यांनी दिल्लीच्या नव्या महाराष्ट्र सदनमध्ये छान छान पुतळे, मजबूत पुतळे आणि महाराष्ट्राचा आणि त्या महापुरुषांचा सुद्धा नाव लौकिक वाढावा या पद्धतीचे पुतळे घडवले आहेत. रामसुतारपासून अनेक लोक आहेत. त्या हे सगळे डझनभर लोक महाराष्ट्र आणि देशामध्ये उपलब्ध असताना त्यांचा सल्ला न घेता एका नवख्या मुलाला या पद्धतीचं आठ कोटी रुपयाचं कंत्राट देणं आणि त्यांनी अतिशय तकलादू पुतळा बनवणं, त्याच्यातून महाराष्ट्रामध्ये सगळ्या राजकीय पक्षांनी, मग विरोधी पक्षांनी त्याच्यावर टीका सुरू केली, तर या सगळ्या फडणवीस आणि या सगळ्या महायुतीच्या नेत्यांनी नकाशरू ढाळायला सुरुवात करणं की मग याच्यावर तुम्ही राजकारण करताय. खरं म्हणजे काल या राजकोट गडावर ज्या पद्धतीने राणे पितापुत्रांनी हा जो गदारोळ केला, उगाच नसलेली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला, ते एकूणच महाराष्ट्राची आणबान शान मातीच मिळवणारी आहे. महाविकास आघाडीचे नेते असतील, आदित्य ठाकरे असतील, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील, जयंत पाटील असतील, ही सगळी माणसं जाताना नारायण राणे पितापुत्रांनी निव्वळ दादागिरी करून ज्या पद्धतीने या सगळ्या लोकांच्या विरोधात घोषणा देणं, आपल्या कार्यकर्त्यांकरवी त्यांची वाट थांबून ठेवणं, रस्ता रोखणं आणि मग तुम्हाला घरात घुसून घरातून काढून मारून टाकलं <laughs> असतं वगैरे अशा पद्धतीच्या धमक्या देणं हे महाराष्ट्रामध्ये एक माजी केंद्रीय मंत्री राहिलेल्या, मा माजी मुख्यमंत्री राहिलेल्या नारायण राणेसारख्या नेत्याला अजिबात शोभा देत नाही. अशा वेळी महाराष्ट्र सरकार सपशेल माघार घेतं, शेपूट टाकून देवेंद्र फडणवीस नारायण राणेंना शरण येतात. नारायण राणे घरात घुसून मारून टाकण्याच्या धमक्या देतात आणि ते व्हिडिओ व्हायरल झालेले असतात, तरी देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की नारायण राणे हे नेहमीच आक्रमक बोलतात. ते नारायण राणेच्या विषयी भूमिका घेत नाहीत, ते रामदास कदमांच्या विषयी भूमिका घेत नाहीत, ते राम कदमांच्या विषयी भूमिका घेत नाहीत, ते नितेश राणेंच्या विषयी भूमिका घेत नाहीत, ते अलीकडे अमोल मिटकरींच्या संदर्भात भूमिका घेत नाहीत, कारण हे सगळे महायुतीचे घटक आहेत. महायुतीच्या घटकांनी काहीही केलं तर चालते, विरोधकांनी मात्र थोडंसं आवाज जरी केला तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचं हे जे काही पेशव्यांची जी पद्धती आहे ही पद्धती आता महाराष्ट्राला समजलेली आहे. छत्रपती शिवरायांच्या ब्रॉन्झच्या पुतळ्यातसुद्धा मोठ्या प्रमाणे भ्रष्टाचार व्हावा, एका व्यक्तीनं तर ते सगळं काढून दिलेलं आहे की जास्तीत जास्त हा पुतळा अडीच ते तीन कोटी रुपयापर्यंत व्हायला पाहिजे, कितीही खर्च जोडला तरी आठ कोटी रुपयाचा हा मुळात खर्च झालाच कसा? कुणाकुणाला याच्यातून कमिशन वाटलं, कुणी कुणी या छत्रपती शिवरायांच्या प या पूर्णाकृती पुतळ्यातून पैसे खाण्याची स्पर्धा लागली, कुणी कुणी शेण खाल्लं, याचीही मांडणी सोशल मीडियावर अनेक लोक करायला लागले आहेत. ते काहीही असलं तरी महाराष्ट्राचा स्वाभिमान आपण ज्यांना समजतो, त्या छत्रपती शिवरायांच्या या पुतळ्याच्या कोसळण्यातून महाराष्ट्राचा स्वाभिमान जणू काही कोसळला आहे काय, ते त्याला मोठ्या प्रमाणावर महायुतीने हातभार लावला आहे काय, या पद्धतीची शंका यायला लागते. मित्रो, काहीही करा पण अशा पद्धतीची नतद्रष्ट माणसं, एखादा गुन्हा केल्यावर ते प्रामाणिकपणे कबूल करणारी माणसं महाराष्ट्राला नव्हे जगाला ती आवडतात. परंतु मुळात एखादा गुन्हा करून तो किती चांगला आहे, दीपक केसरकरांसारखी माणसं म्हणतात की हे कसं चांगलं लक्षण आहे, कदाचित त्याच्यातून चांगलं काहीतरी घडेल, अशा पद्धतीची उटपटांग वक्तव्य करणारी माणसं ही पुन्हा सत्तेवर यायला नको, या पद्धतीचे प्रयत्न आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. मित्रो, आतापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.